ठिकाणी बसलेल्या प्रत्येक शिकलेल्या माणसानी, न शिकलेला सांगू शकत नाही मी, पण शिकलेल्या माणसांनी संविधान आपल्या घरात आणावं, त्याचं पहिलं पान वाचावं, त्याच्यात बाबासाहेबांनी तुम्हा मला काय अधिकार दिले ते वाचावेत. कारण की आदिवासी म्हणजे कोण, ज्याला मेश्राम साहेबांच्या भाषेमध्ये मूळ निवासी म्हणतात. या देशाचे आम्ही बाप आहोत, मूळ आहोत, राजा आहोत. कारण की तुम्ही आदिवासींचा अभ्यास केला नसेल, तुम्हाला टकारी म्हटलं जातं, मढे म्हटलं जातं, लक्षात घ्या. तथाकथित समाजामध्ये आमची ही उपोषण दिलेले आहेत, हानिकारक शब्द आहेत, ते मानाला हान करणारे आहेत. कशामुळं? कारण आपल्याला आपला अभ्यास नाही, अभ्यास नाही. आम्ही क्षत्रिय कुळातले आहोत, क्षत्रिय कुळातले आपण, हे लक्षात घ्या. राजपूत कुळ आहे, त्याच्या अगोदरचं कुळ आपलं आहे, राजपूत आपले मुलं आहेत. जो महार समाज आहे, महार समाजाच्या शब्दाचं खंडन केलं, महार समाजाच्या शब्दाचं खंडन केलं सर, लक्षात घ्या. म्हणजे तुमची आमची काटछाटणी कशी केली की महारांचा पूर्ण उच्चार आहे महाराजे. महाराणा प्रतापाच्या अगोदरचे जे राजे होते ते महाराजे म्हणजे आजचे महार, आणि राजपूत म्हणजे त्या महाराजांचे मुलं, आणि त्यांच्या अगोदरचे आपण जे आहोत आदिवासी ते आजोबा. पण आज आपल्याला माहित नाही, फक्त आपल्याला माहित आहे आम्ही टकारी आहोत, आमचा धंदा चोरी करायचा. लक्षात घ्या, आमचा ठपका लागलेला चोरीचा. मात्र सर ते काय माणसं शिकले, शिकल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा डोक्यात घेतलं, त्यांना कोणीतरी म्हणलं असेल, कारण याला आपला इतिहास मी स्वतः त्यांच्याच मुखातून ऐकला, मी भेटलो त्यांच्याशी बसलो, म्हणले मी जातीवंत चोर नव्हतो, मात्र माझ्यावर गावातील उच्चभ्रू धनिक लोकांनी, मी गरीबाचं पोरग होतं म्हणून, कारण आलं गेलं भाताडीवर असतं, माझ्या कानाखाली टाकली आणि झालेली चोरी माझ्यावर टाकला. म्हणले पोरा एक एक क्विंटलचं पोत आणलं म्हणलं मी, पण त्यातलं कणभर माझ्या लेकरांना चारलं नाही, लक्षात घ्या. हे आप्पांनी मला सांगितलं, त्यांचा इतिहास आहे. पण चोरी काय केली की त्यांनी माझ्यावर आरोप केला, तुम्ही आम्हाला चोरटे म्हणता ना, तर आम्ही तुमचीच चोरी करू. आणि फक्त मारवाड्याच्याच घरी त्यांनी एक एक क्विंटलचं पोत आणून टाकलं. त्याच्यावर काही लोक श्रीमंत झाले. मला तो विषय मांडायचा नाही या ठिकाणी. फक्त आज या ठिकाणी तुम्ही का जमले, का जमायला पाहिजे, एकत्रित का यायला पाहिजे? कारण बहुजन समाजातील 797 जाती ह्या एकत्र आज नाहीत. टकारी वेगळे आहेत, पारधी वेगळे आहेत, भिल्ल वेगळे आहेत, होलार वेगळे आहेत, महार वेगळे आहेत, मांग वेगळे आहेत. पण या सगळ्या बाबासाहेबांनी अशा कड्या जोडलेल्या आहेत, त्या कड्याचं तुम्हाला अजून महत्वच नाही कळलं. आणि तेच महत्व कळायचं असेल त्याला संघटन करावं लागतं. आणि संघटनेचा जो ब्रीद आहे बाबासाहेबांनी दिलंय की शिका, संघटित व्हा. शिकायचंय काय आपल्याला? संघटित व्हायचं. आम्ही शिकतो काय? इजाने दोन हॉटेल टाकले, इजाचं हॉटेल बंद कसं पाडायचं हे आम्ही शिकवतो. तिथं संघर्ष चालतो आमचा. इजा ग्रामपंचायत इलेक्शन उभा राहिला, निवडून कसा येतोय हे तर आम्ही शिकवतो. एकत्र येतो, इजाला पाडायचं, निवडून द्यायचं नाही. अरे बाबांनो, ज्या गावात तुमची 110ची संख्या आहे, ज्या गावामध्ये महारांची संख्या जास्त आहे, सगळे मिळून तुमचा सरपंच होऊ शकतो. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला अजून तुमच्या कास्टचं वर्गीकरणाचं नॉलेज नाही. नॅशनलच्या लिस्टमध्ये सर्व मागासवर्गीय ओबीसी मध्ये मोडतात.
हे प्रूव्ह करून दाखवलं मी. हा, या ठिकाणी मी जास्त बोलत नाही, कारण की आपल्याला त्या पावसाची भीती आहे. फक्त बोलायला खूप मोठं आहे आणि बोलणारे खूप मोठे या ठिकाणी तज्ञ आहेत. तरी मी माझं प्रस्ताविक भाषण करण्याची मला या ठिकाणी कमिटीने, संयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय भीम. यानंतर
दादा बोलतो 2 मिनिटं.
हा.